माध्यमिक सोसायटी निवडणुकीत विरोधी गटात फूट, तिरंगी लढत होणार? माध्यमिक शिक्षक सोसायटीच्या निवडणुकीत सत्ताधाऱ्यांना शह देण्यासाठी विरोधी संचालकांसह सर्व शिक्षक, मुख्याध्यापक व शिक्षकेतर संघटना एकत्र आलेले आहे. मात्र सत्ताधाऱ्यांच्या विरोधी गटात फूट पडली असल्याची चर्चा शिक्षकांमध्ये आहे. मागील 24 वर्षाच्या इतिहासात पहिल्यांदाच सर्व विरोधकांनी एकत्र येत स्वाभिमानी परिवर्तन शिक्षक शिक्षकेतर मंडळाची स्थापना करून निवडणूक लढवण्याचा निर्धार व्यक्त केला होता. परंतु जागा वाटपात विरोधकांमध्ये एकमत होत नसल्याने फूट पडल्याची चर्चा आहे. या निवडणुकीत इच्छुकांची भाऊगर्दी झालेली आहे. प्रत्येकाला आपण संचालक व्हावे असे वाटत आहे. त्यामुळे अनेक इच्छुकांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत. विरोधी गटातील अनेकजण सहभागी आहेत. त्यामुळे ही लढत दुरंगी होण्याऐवजी तिरंगी होणार असल्याची चर्चा जोरात सुरू आहे. त्यामुळे सत्ताधारी गटासह विरोधी गटातील नेत्यांना आता इच्छुकांचीही मनधरणी करण्याची वेळ आलेली आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.